कशा पद्धतीची मागणी आहे?
पोलादी कणखर भारताचा पंतप्रधान म्हणून नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचं नेतृत्व म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब या उभयतांच्या नेतृत्वाखाली गेली आठ वर्षे भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करतो आहे. त्यासाठी मी पक्षाकडं उमेदवारी मागितली असून कशासाठी उमेदवारी आवश्यक हे लोकांच्या समोर यावं असं मला गेल्या महिनाभरापासून वाटतं. तशी पत्रकार परिषद देखील घेतली, पण ती पत्रकार परिषद एका मुंबईच्या बैठकीमुळं मला रद्द करावी लागली आणि पुन्हा ती आज या ठिकाणी पंधरा दिवसाच्या फरकानंतर मी पुन्हा पत्रकार परिषद घेतलेली आहे.
साहेब, भाजपची आता दुसरी यादी येईल, सोलापूरचा पण त्यात समावेश होईल. कुणाकडून प्रयत्न चालू आहेत उमेदवारीसाठी आणि कुणा कुणाकडे साकडं घातलंय की मलाच उमेदवारी मिळावी?
देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब हा एकमेव नेता आणि त्या नेत्याच्या मी संपर्कात आहे. माझं काम रुजू झालं, माझी सेवा पक्षाला योग्य वाटली आणि या सहा लोकसभा मतदारसंघामधला जो सामाजिक समतोल आहे तो सामाजिक समतोल पाळताना नेतृत्वानं माझ्या नावाचा विचार केला तरी आभार. अडचणी आल्या आणि याला जरा आपण बाजूला ठेवूया म्हणून पक्षानं बाजूला ठेवलं तरी आभार. आणि आज पक्षाला माझ्यासारख्यांनी साथ देण्याची गरज आहे. आज माझ्यासारख्यांनी थोडंसं नमतं घेणं, संयम राखणं, वाट पाहणं या गोष्टी माझ्यासारख्या जुन्या माणसांनी केल्या पाहिजेत असा माझा आग्रह आहे. माझ्या हितासाठी पक्षाला अडचणीत आणून राजकारण करणं हा माझा स्वभाव नाही. स्वामीनिष्ठेचं राजकारण करताना त्यागाच्या भूमिकेवर राहून श्रेष्ठींना बरं वाटेल तेवढ्या पद्धतीची सेवा करत राहणं हा माझा पन्नास वर्षाचा स्वभाव धर्म आहे. तो मी पाळत आलोय, आत्ताही तोच पाळणार. श्रेष्ठी जे सांगतील तेच ऐकणार आणि काम करणार.
उमेदवारी मिळाली तर सोलापुरातले कोणते मुद्दे तुम्ही मांडून उमेदवारीची मागणी करणार जे पूर्वी?
रेल्वेचे रेंगाळलेले काही ट्रॅकचे प्रश्न आहेत.
तो त्रिकोण जर रेल्वेचा पूर्ण झाला तर सोलापूर जिल्ह्याच्या वाहतुकीचे प्रश्न सुटणार आहे. महामार्गानं खूप चांगलं काम केलेलं आहे. अतिशय थोड्या प्रमाणात काही गोष्टी राहिलेल्या आहेत. पाण्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, पण देशाच्या पातळीवर झालेलं जलसंधारणाचं खातं त्याच्याकडून चार पैसे आणण्यामध्ये जे आपल्याला यश यायला पाहिजे स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून, त्यामध्ये जरा आपली अडचण झालेली आहे. त्याच्यामध्ये यश घालून त्याच्यामध्ये यश येण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे.
असं म्हणणं आहे की तुमचं म्हणजे जे काय मागचे दोन टर्मचे प्रतिनिधी जे आले आहेत त्यांनी सोलापूरचा काही विकास केला नाही असं म्हणणं आहे का तुमचं त्याच्यावर?
सर इतक्या दिवस
असं म्हणता येणार नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं, ते करत असताना त्यांना काही अडचणी आल्या असतील तर तशा अडचणीवर मात करून श्रेष्ठीशी संपर्क साधून त्याच्यामध्ये कामाचा निपटारा करून लोकांच्या कल्याणासाठी उपयोगी पडणं या दृष्टीनं माझ्यासारख्यांनी प्रयत्न केला पाहिजे. माझी नम्रता किंवा माझ्या कामाची कसोटी याचा विचार करता मी या पद्धतीचं काम करू पाहतोय.
सर इतक्या दिवस कोमलताईंचं नाव जे आहे ते लोकसभेसाठी चर्चेत होतं आणि आज आपणच डायरेक्ट पक्षांकडे उमेदवारी मागतो.
कोमलताईंनी पण पक्षाकडं अर्ज केलेला आहे, मी पण पक्षाकडे अर्ज केलेला आहे. माझंच झालं पाहिजे आणि त्यांचं नाही झालं तर चालेल अशी माझी भूमिका जन्मदाता म्हणून नाही. कुणालाही पक्षानं जबाबदारी दिली तर आम्ही ती पार पाडायला तयार.
काँग्रेसकडून कुठेतरी प्रणिती शिंदेचं नाव समोर येताना दिसतंय, मग एक महिला चेहरा म्हणून कोमलताईंचं जर नाव आलं तर कसं वाटतंय काय?
तशाच बॅकग्राऊंडवर हे नाव आम्ही पुढं रेटलं. तसं झालं तरी चालेल, तसं नाही झालं आणि अचानक जर माझ्या वयाचा नेता पुढं आला तर आपलं नाव असावं असं मला वाटलं, म्हणून मी माझी उमेदवारी पुढे.
तुम्ही उमेदवारीचा अर्ज म्हणजे निवेदन देताना चार प्रमुख जातींचा उल्लेख केलेला आहे, त्याच जातींना उमेदवारी द्यावी अशी तुमच्या आग्रहाची मागणी आहे. काय त्यातून काय असा संदेश देणार आहात की त्यामुळे त्याच
हिंदू दलित म्हणून आपण मागणी केलेली आहे. काय एकंदरीत आपण हिंदू दलित म्हणून मागणी केलेली आहे, कसं बघता येईल?
मागणी केलेली आहे?
दलितांच्या मध्ये दोन भाग आहेत, एक अतिप्रगत दलित वर्ग आणि दुसरा अतिमागास दलित वर्ग. तर अतिमागास दलित वर्गाचा प्रतिनिधी म्हणून ज्या पाच सहा जाती आहेत त्याचा मी उल्लेख केलेला आहे. तर त्यामध्ये आम्हाला अग्रक्रम मिळावा हे या उमेदवारीच्या वातावरणात या पद्धतीची स्ट्रॅटेजी आहे, एवढाच त्याचा अर्थ.
त्याच्या आधारे भाजप देईल वाटते का उमेदवारी?
सर नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा.
ते श्रेष्ठींच्या
तो तो प्रश्न तो प्रश्न पुन्हा उपस्थित करतो सर, की दलित हिंदूच्या व्याख्येमध्ये महार बसत नाही असं स्पष्ट तुमचं म्हणणं आहे.
तुम्ही चुकीचं बोलताय, ह्याच्यामध्ये असं नको बोलायला होतं.
हां,
तुम्ही बौद्ध म्हणून जो आहे तो हिंदू दलितामध्ये येत नाही आणि अजूनही काही अतिशय नगण्य असा दहा वीस टक्के समाज जर बौद्ध व्हायचा राहिला असेल आणि तो हिंदू दलित म्हणून घेत असेल, त्याच्या रेकॉर्डला हिंदू दलित असेल, तर त्याच्याबद्दलचा विचार मला करावाच लागेल ना. तुम्ही वेगळं कसं बोलताय, फुटका पाडताय.
तर संधी या सोलापूर जिल्ह्याला हिंदू दलित म्हणून अनेक नवे चेहरे किंवा एक जुने जाणकार प्रतिनिधित्व दिलं. आज देखील पुन्हा त्याच वाक्यावर की जे ढोबळे सर चाळीस वर्ष राजकारण केले आणि अनेक पदाच्या मंत्रिपदाचा उपभोग घेतला, त्याच्या डिपॉझिटवर न मागता जातीच्या आधारावर उमेदवारी मागतायत.
खासदार थोरात असो, मी असो, आम्ही हिंदू दलित होतो, आहोत, राहणार आहोत. त्याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. लक्षात आलं? त्यानंतर हिंदू दलित म्हणून जे मागासलेपण आहे, सवलतीत मागासलेपण आहे, शिक्षणात मागासलेपण आहे, नोकरीत मागासलेपण आहे, या प्रकारचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी नव्या संसदेत जर संधी मिळाली आणि ह्या गरिबांची दुःख मांडण्याची व्यवस्था झाली तर ती आमच्या दृष्टीनं हिताची आहे, एवढाच त्याचा अर्थ आहे.
ओके, अबकडून.
साहेब
आपलं आपलं समाधान झालं, मी आभारी आहे.
सर, मंगळवेढ्याचं
सर, आपण भाजपकडून उमेदवारी मागितली, समजा भाजपकडून उमेदवारी नाही दिला तर अपक्ष किंवा इतर काय पक्षांचा पर्याय उपलब्ध ठेवला आहे का?
काय भूमिका?
का भाजपच्या उमेदवाराविरुद्ध दंड थोपटला तयार आहात?
चांगला प्रश्न विचारला. हिंदू दलित म्हणून त्याचं प्रतिनिधित्व करण्याच्या हेतूनं मी उमेदवारी अर्ज दिलेला आहे. उद्याच्याला श्रेष्ठींना शक्य झालं नाही आणि मला उमेदवारी मिळाली नाही, ज्याला मिळेल त्याला जाऊन हार घाली आणि प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी मी पुढाकार घेईन. परंतु अपक्ष किंवा मला नाही तर मग मी काहीच करणार नाही अशा प्रकारचं माझ्या आयुष्यातली भूमिका कधीच झाली नाही.
मंगळवेढ्याचं पाणी.
मंगळवेढ्यासारख्या मतदारसंघात तुम्ही काही काळ नेतृत्व केलेलं आहे, सोलापूर जिल्ह्याचा पण तुम्ही पालकमंत्री म्हणून राहिला आहात.
खाली घ्या बूम जरा.
मात्र गेल्या अनेक वर्षापासून पस्तीस गावांचा प्रश्न आजही ऐरणीवर येतो आणि त्याच्यासाठी विरोध होताना दिसतोय.
चोवीस.
लोकप्रतिनिधी असतील, हे असतील, काय हा प्रश्न कधी सुटणार?
चोवीस गावाच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित झाला असताना ज्यांनी या जिल्ह्यात पन्नास वर्षे राजकारण केलं त्यांच्या स्वागताला रिकाम्या बाटल्या बांधण्याचंही काम त्या काळात झालं होतं. त्याबद्दलचं काहीतरी सांगून आपण गप्प बसून चालत नाही. प्रश्न नव्याने निर्माण होतात, त्या प्रश्नांची सोडवणूक करणं हेच लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. अशा परिस्थितीत माझ्या काळात याला मान्यता मिळालेली आहे. मान्यता मिळाली नाही असं झालेलं नाही. मान्यता मिळाल्यानंतर त्या मान्यतेला पाच ते सात वेगवेगळ्या प्रकारच्या अटी घातलेल्या आहेत. त्या अटी जाचक आहेत. त्या जाचक असलेल्या अटीचं निवारण करून टोकन म्हणून पैशाची व्यवस्था करून या कामाला सुरुवात होणं, ह्या सर्व चोवीस गावाची एक पाणी पुरवठा योजना करणं, शेतीच्या पाण्यासाठी प्रश्न मांडणं ही काळाची गरज आहे. ते करण्यासाठी मी संधी मागतोय. मला संधी मिळाली तर हा प्रश्न मी विस्तारानं मांडू शकेन, कारण याच्या विकासाचा आराखडा माझ्या मनात तयार आहे, म्हणून मी मांडणार.
हो.